हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Gharoghari Matichya Chuli fame आपले दोघांचेही सगळ्यांचे लाडके ॲक्ट्रेस म्हणजे आपले दोघं रेश्मा आणि सुमित माझ्यासोबत आहेत आणि त्यांची छोटीशी गोडशी मुलगी माझ्यासोबत आहे, ओवी. अरे गोड, किती गोड, म्हणजे लाड इथूनच सुरू होत आहेत या मुलीचे.
अगं तो आमचा मोदक आहे, आम्ही त्याचं नावच ठेवलंय मोदक, हो की नाही?
प्रिन्सेस आहे माझी ती.
आमची हा, ती बाबाची प्रिन्सेस आहे आणि माझा मोदक आहे तो.
मग आता कोणतं नाव आवडलं?
ओ गॉड, आता प्रश्न पडला, आता काय
प्रिन्सेस आवडली की? <laughs>
कोणतं नाव आवडलं?
करायचं?
कोणतं नाव आवडलं ओवी? प्रिन्सेस?
ओवीच नाव.
ओवी,
ओवीच नाव आवडलं.
शी सो क्लेवर.
ओ बघ, she is so smart.
हा मस्त. म्हणजे काय बरोबर उत्तर दिली आहेत तिने तुम्हा दोघांना. बरं, तुम्हाला जेव्हा दोघांना कळेल एकमेकांच्या समोर असणार आहात आणि आज मस्तपैकी लुक करून तुम्हाला यायचंय आता रेड कार्पेटवर ढेपेवाड्याला, तर भेटू जाता आपण लवकरच.
Yes
काय म्हणजे किती एक्साइटमेंट होती की या नवीन सिरियलची रेश्मा पुन्हा एकदा लॉन्च झालंय.
येस, मला जेव्हा स्टार प्रवाहाने ह्या रोलबद्दल विचारलं तर मला खूप मोठी जबाबदारी वाटली, कारण ऑलरेडी स्टारचा एक खूप छान गाजलेला शो केला आहे आणि त्यानंतर एवढा मोठा शो, कारण आमच्या शोमध्ये सुमित असू दे, सविताताई असू दे, आशुतोष पत्की असू दे, उदय नेने असू दे, सगळेच, सगळ्यांनी सगळ्याच क्षेत्रात म्हणजे त्यांनी ज्या भूमिका केल्यात त्यामध्ये खूप नाव कमवलं आहे, खूप मोठे शोज केले आहेत. ते सगळी जेव्हा एकत्र येतात एका साच्यामध्ये तेव्हा काय धमाल, सगळं ते प्लॅटर असेल, तू विचार कर ना. आणि मी खूप नर्वस आहे, खरंच सांगते,
सिरियसली रेश्मा, म्हणजे एक टॉप
नर्वस आहे
नाही नाही, हे अजिबात नाही.
शो देऊन सुद्धा असं असतं नर्वसनेस.
नाही नाही नाही, हे खोटं आहे. नाही नाही, नर्वस नाही आहे ती, पण ते असतं ना
हो, मला तेच वाटतंय.
मी, नर्वस आहे.
थोडंसं दड. नाही नाही नाही, नर्वस नाही आहे, पण आहे ना की कुठतरी नवीन शो येतोय आणि तो लोकांनी ॲक्सेप्ट करावा, ते त्याचं थोडंसं दडपण, पण कामाचं अजिबात नाही आहे. नाही नाही नाही, yes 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 yes, definitely
She is boss lady. Slay करणं उसे पता है.
अरे अरे यार,
definitely definitely she is a boss lady.
ते माहिती आहे, ते माहिती आहे आम्हाला.
हो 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 हो, अजिबात नाही. म्हणजे नर्वस शब्द तिच्या डिक्शनरीत नसावा कदाचित, असं मला वाटतं.
हा हा, थोडा म्हणजे नॉर्मल लोकांना येत असेल.
हो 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 हो, हा हा हा, मग आहेच
एवढं कौतुक होत आहे रेश्मा, काळं काजळ लावून ये.
अख्खा रोल तसा केलाय, सो त्याच्यामुळे
अरे नको. सो येस, लुकमध्ये रेडी झाली आहेस, खूप सुंदर. आणि ॲज युजल रेड कार्पेटवर पुन्हा एकदा आगमन झालंय. यावेळी यायचं होतं एक वेगळी भूमिका घेऊन. रेश्माच्या मनात काय सुरू?
खूप धाकधूक सुरू आहे. मी खूप नर्वस आहे. मग ह्याला वाटत असेल मला खूप अँशियस होतं कधी कधी, कारण त्याने पण आणि मी पण, आमच्या दोघांच्या वतीने मी सांगते, आम्ही दोघांनी पण असे शो केलेत जे आमच्या आयुष्यातले टर्निंग पॉईंट होते कलाकार म्हणून, आणि तेवढ्याच ताकदीचा मोठा शो आम्हाला आता एकत्र करायला मिळतोय. तर आमच्या दोघांवर खूप मोठी जबाबदारी आहे.
नक्कीच.
सुमित, तुझ्यासाठी तर स्टार प्रवाहाचे प्रेक्षक असे थांबलेले की कोण आहे ऋषिकेश, कोण आहे ऋषिकेश, इथपासून सुरुवात झालेली. तुझ्या पोटात किती ते थांबवून ठेवणं शक्य झालेलं तुला?
नाही नाही, खूप म्हणजे मी कोणालाच, मी माझ्या घरी फक्त आई बाबा बायको आणि कदाचित रेश्माला आधी माहीत होतं, पण बाकी मी कुणालाच बोललो नव्हतं, पण तरीसुद्धा मला इतक्या लोकांचा मेसेज की तुम्ही करताय का, मला सगळं आता तुला माहिती आहे की मामा म्हणून हाक मारायचं, पण सगळे सेटवर सुद्धा आमच्या माहीत नाही कसं कळालं काय झालं, पण मी खूप सिक्रेट ठेवली होती ही गोष्ट, कारण एक नवीन भूमिका आहे, नव्या रूपात मी दिसणार होतो, तर ती जबाबदारी आहे. आणि जसं हिने मगाशी सांगितलं की एका विशिष्ट प्रकारचं आम्ही एका विशिष्ट उंचीवरची कॅरेक्टर आम्ही दोघांनी प्ले करून आलो, एक आमच्या आयुष्याला जिथे टर्निंग पॉईंट मिळाला अशी कॅरेक्टर आम्ही प्ले करून आलो. तर खूप जास्त सिक्रेट ठेवून हे काम आता आम्ही ते कॅरेक्टर मी ठेवलं होतं आणि माझी ओळख. पण जसा प्रोमो आला तसं आता हिने मगाशी सांगितलं माझे हात गार पडले होते प्रोमो बघता बघता, कारण ती एक भीती होती मनात की लोकं तितकंसं ॲक्सेप्ट करतील का किंवा लोकांना मी या रूपात आवडेल का, ही भीती होती. पण नाही, जसं सगळ्यांच्या रिॲक्शन्स मी बघितल्या, सगळ्यांचे फीडबॅक्स आले, खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आणि तिथे कुठंतरी दडपण कमी झालं. खूप छान वाटतं, खूप छान.
येस, नक्कीच. आणि आता दोघं जण मस्तपैकी एक पेअर म्हणून दिसणार आहात आणि खूप आता छान दिसतंय. पर्पल कलर खूप सुंदर वाटतोय, एक राजसिक कलर म्हटल्यासारखा असतो तो.
Thank you. Lavender,
हा.
<laughs>
it's lavender.
Okay,
हो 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 हो,
Purple कलरचे वेगळा ग्रुप आहे आणि आम्हाला खूप मेहनत लागली ह्या रंगामध्ये कॉस्ट्युम्स बघायला.
वेगळा ग्रुप आहे, मेहनत लागली. हो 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 हो, खूप जास्त
आणि ऑफकोर्स आमचा हा लुक यतीन गांधी म्हणून डिझायनर आहेत, ह्याचा मित्र पण आहे सुमितचा.
डिझायनर आहे.
सो त्यांनी आम्हाला एक 4 दिवसात पटापट ड्रेस तयार करून दिला.
हो, नाही सगळे हे रेडीमेड नाहीत, हे त्याने स्टिच करून दिलेले आहेत. अगदी अगदी खूप कमी वेळेत खूप चांगल्या पद्धतीने त्याने आम्हाला करून दिलेले आहेत.
बरं, एक छोटीशी गोडूशी आहेस तू. आता तुझी नथ खूप छान मस्तपैकी मॅच झाली आहे याच्यासोबत. कोणी रेडी केले बाबू तुला?
आईनेच रेडी केलंय.
आईने
आईनेच रेडी केले. आणि या आईकडून काही टिप्स घेतल्या होतास का? नाही ना, ही आता ती मालिकेत देईल.
त्या आईला स्वतःलाच रेडी व्हायला खूप वेळ लागला, त्यामुळे ती काय टिप्स देणार.
<laughs>
नाही नाही नाही, पण नाही नाही नाही, हो हो, खूप पटकन रेडी झाले, जास्त नाही, अगदीच थोडा वेळ लागला,
बघ पटकन रेडी झाले रे मी, अगदी 3 तास.
अगदीच थोडा वेळ आता पुन्हा.
अगदीच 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 थोडा 3 तासाचा वेळ लागला.
आले आले, या या या.
आले, या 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 या. Thank you, thank you so much. आमचं कुटुंब हळूहळू येतंय आता, खूप मोठं कुटुंब आहे आमचं आणि ते सगळे येत आहेत एक एक करून.
वाट बघितली यार.
ये ये इकडे आशू.
येस. सो जसं मी म्हटलं, मी जसं सांगितलं की आमच्या ह्या शोमध्ये एक प्लॅटर आहे, आपापल्या रोलमध्ये सगळ्यांनी कडक भूमिका केलेल्या, कडक शोज गाजवलेले सगळे एक प्लॅटरमध्ये आर्टिस्ट आले आहेत. त्यामुळे किती नर्वसनेस आणि केवढी एक्साइटमेंट असेल तू विचार कर.
नक्कीच. आणि खूप छान टॉप म्हणजे प्रोमो आउट झालं तर एवढे छान तगडी कलाकार कास्ट आहे असणार आहे हे बघूनच आधीच वाटलेलं की बापरे, सुंदर शो नक्कीच असणार आहे. सुंदर दिसताय, खूप छान दिसताय. हे छान दिसण्यासाठीच आज वेळ लागलाय का यायला रेड कार्पेट वरती?
येस, एकत्र यायचं होता म्हणून खरोखर वेळ.
हो हो हो. आणि आम्ही ग्रुप इंटरव्ह्यू द्यायला थांबलोय की आमची सगळी फॅमिली येऊ दे.
हाय.
आपण भेटू.
हो हो
बरं, काय किती वेळ लागला रेडी व्हायला?
नाही, बेसिकली आम्हाला लेटच एंट्री घ्यायची होती. जरा लक्ष जाऊ देत लोकांचं म्हणून <laughs> असं ठरवूनच आम्ही मुद्दाम लेट आलोय.
आणि मुख्य म्हणजे एकत्र एंट्री घ्यायची होती म्हणून सगळ्यांसाठी थांबलो होतो.
किती गोड. आणि आता सगळं उदय दादा आणि सगळे मस्तपैकी फॅमिली एकत्र आली आहे. आशुतोष छान दिसताय, अगदी बॉईज गँग सुद्धा तितकीच छान सुंदरपैकी बनून आली आहे.
हे आमचं कुटुंब म्हणून पहिलं आउटिंग आहे, त्यामुळे आम्ही सगळे उत्साहात एकदम तयार टकाटक होऊन आलेलो आहोत.
येस, आणि सगळ्यांनी एकमेकांशी कोऑर्डिनेट केलं.
ए बरं, आणि ढेपेवाड्यात तुम्ही सगळे येणार आहात, त्याच्यामुळे आपण तिकडे वेगळं पिकनिक आणि पार्टी करू वेगळी आहे.
धमाल करू तिकडे, तिकडे एक वेगळी धमाल करू आपण.
पार्टी करूया तिथे. येस, नक्कीच. आशुतोष इतका छान दिसतोयस, कोल्हापुरी वगैरे घालून आलायस, मॅचिंग मी पण. <laughs> कोणती छान दिसते, कोणती ऍक्ट्रेस आज छान दिसते आज?
Yes, thank you, thank you. हा, कोणती म्हणजे काय असं नाही आहे, सगळ्यात छान दिसत आहेत आणि आमची फॅमिली आहे, त्यामुळे अगदीच सगळे घरच्यासारखे आहेत आणि कमाल रेडी होऊन आले आहेत.
मग तुला
नाही नाही, घाबरत नाही अजिबात, पण it was a म्हणजे लॅव्हेंडर कलर मिळाल्यावर थोडंसं it was a different colour, so एक आयडिया नव्हती how it will look, पण आता ओव्हरऑल अशी फॅमिली एकत्र बघून खूप छान वाटलं आल्यावर सगळ्यांना.
म्हणजे मजा आता येणारच आहे. हा पहिलाच अवॉर्ड शो आहे, नेक्स्ट अवॉर्ड शो मध्ये नक्कीच तुम्ही गाजवालच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. Thank you, thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you.
चला.